सलमान खानला पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. घरात घुसून जीवे मारण्याची धमकी त्याला देण्यात आली आहे. तसंच सलमानची कार बॉम्बने उडवून देण्याचीही धमकी देण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सलमान खान बिश्नोई गँगच्या रडारवर आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अभिनेत्याला धमकी मिळतेय, त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेतही वाढ करण्यात आली आहे. मात्र त्यानंतर सलमानला पुन्हा जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. सलमान खानला सतत मिळत असलेल्या धमक्यांमुळे कुटुंबीय आणि त्याचे चाहते देखील आता चिंतेत आलेत. स्वतःच्या सुरक्षेसाठी सलमान खानने बुलेट प्रूफ कार सुद्धा खरेदी केली आहे. तर सलमानला गोल्डी ब्रारच्या नावानं धमकीचा ईमेल आला होता, ज्यामध्ये त्याला समोरासमोर भेटण्यास सांगितलं होतं. ही मार्च दोन हजार तेवीस मध्ये घडलेली घटना आहे. त्यानंतर एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये दहा एप्रिलला धमकीचा फोन आणि तीस एप्रिलला मारून टाकू अशी धमकी देण्यात आली होती. त्यानंतर जून दोन हजार बावीस मध्ये सलमान आणि त्याचे वडील सलीम खान यांना एका पत्राद्वारे धमकी देण्यात आली होती, ज्यामध्ये सिद्धू मुसेवाला प्रमाणे मारण्याचा उल्लेख करण्यात आला होता. त्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर गोळीबार करण्यात आला, ज्यामध्ये बिश्नोई टोळीचा हात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर डो-, ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये एकोणतीस ऑक्टोबरला मुंबई ट्रॅफिक पोलिसांना दोन कोटींची खंडणी मागणारा धमकीचा मेसेज आला होता. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये चार नोव्हेंबरला पाच कोटींची खंडणी मागणारा मेसेज, ज्यामध्ये लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ असल्याचा दावा करण्यात आला होता. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा सात नोव्हेंबरला एक धमकी मिळाली होती, ज्यामध्ये गाणे लिहिणाऱ्याला मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये चौदा एप्रिलला सलमानला घरात घुसून मारण्याची आणि त्याची गाडी बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली आहे.